कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेली एकवीस वर्ष अखंड परंपरा असलेला जेसीआय खेडचा कोकणातील लोक आतुरतेने वाट बघत असलेला फेस्टिवल म्हणजे जेसी फेस्टिवल. याही वर्षी हा जेसी फेस्टिवल दिनांक सात जानेवारी ते बारा जानेवारी असा सुरू आहे. रसिक प्रेक्षक, खवय्ये, तरुण तरुणी, आबालवृद्ध या फेस्टिवलची आतुरतेने वाट पाहत असतात. या नियोजनबद्ध फेस्टिवलचा सारेजण मनमुराद आनंद घेत असतात. प्रत्येक दिवशी नवनवीन कलाकार, मनोरंजनाचे कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, महिलांसाठी उपक्रम राबवत असल्याने साऱ्यांचे लक्ष या फेस्टिवलकडे लागून राहिलेले असते. काल दिनांक दहा जानेवारी रोजी सिने अभिनेत्री धनश्री काडगावकर हिचे खास आकर्षण होते. आपल्या लाडक्या अभिनेत्रीला पाहण्यासाठी फेस्टिवलमध्ये तुफान गर्दी झाल्याचे दिसून आले. धनश्री काडगावकर हिने आपल्या नृत्याने साऱ्यांचीच मने जिंकली.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रजुडावलंकृत पुण्यश्लोक राजमाता, राष्ट्रमाता, वीरमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती, भूपती, प्रजापती, गजपती, अश्वपती, जयपती, सुवर्ण रक्त श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान देष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र मंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमो.